काँग्रेसच्या विचारसरणीशी सदैव बांधील असणारा युवक क्रांती घडवू शकतो याची प्रचिती युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वात नवी मुंबई युवक काँग्रेसने दिघा ते महानगरपालिका प्रशासकीय मुख्यालय बेलापूरपर्यंत काढलेल्या क्रांती हक्क मोर्चाच्या निमित्ताने अनुभवली. नवी मुंबई महानगरपालिकेची विविध समस्यांनी ग्रासलेली आरोग्य व्यवस्था, महापालिकांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि साहित्यांपासून वंचित ठेवणे आणि गावठाण तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या रहिवासी इलाक्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा असणारा सततचा तुटवडा इत्यादी नागरिकांच्या हक्कांच्या सेवा सुविधा त्यांना मिळाव्यात, किंबहुना तो त्यांचा अधिकार असून तो देण्यासाठी अर्थात पुरवण्यासाठी महानगरपालिकेच्या प्रत्येक अधिकाऱ्याची ती जबाबदारी आहे, असे ध्येय उद्दिष्ट उराशी बाळगून काँग्रेसचे युवा नेतृत्व अनिकेत रमाकांत म्हात्रे यांनी काढलेल्या अभूतपूर्व अशा क्रांती हक्क मोर्चाने नवी मुंबईच्या राजकारणात जनविधायक अशा नव्या अध्यायास प्रारंभ केला आहे. सदर मोर्चा महानगरपालिका मुख्यालयासमोर पोहोचल्यावर प्रचंड पोलीस बंदोबस्तात सदर मोर्चा अडवण्यात आला आणि नंतर युवक काँग्रेसच्या शिष्टमंडळाने महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सुजाता ढोले आणि इतर विभाग प्रमुखांच्या समवेत बैठक केली, ज्यामध्ये त्यांना शाश्वत आश्वासने प्राप्त झाली आहेत.
निश्चितच आम्हाला सोमवारपर्यंत नाही, आम्हाला शुक्रवारपर्यंत आम्ही त्यांनाच वेळ दिलेली आहे की शुक्रवारपर्यंत तुम्ही वेळ घ्या. शुक्रवारपर्यंत त्यांनी सांगितलं की आम्ही लेखी स्वरूपात जे आहे आयुक्तांसोबत चर्चा करून आम्ही त्यांना आम्हाला जे आहे ते निवेदन ते देणार आहे. बघा, ब्लड टेस्टची मागणी केली, स्वतः तिकडे जे एमओएच आहेत प्रशांत जवाते त्या ठिकाणी उपस्थित होते. ब्लड टेस्टची मागणी केली आपण, व्हिटॅमिनची, थायरॉइडची, ते म्हटले ते होऊ शकतं, पण ते म्हटलं की या कुठेतरी एवढे वर्ष ते होत नव्हतं, आता म्हटलं की ते होणार. एम आर आयच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की आपण टेंडर काढलेलं आहे, आउटसोर्सिंग होणार आहे. तर ह्या सगळ्या होणाऱ्या गोष्टी आहेत प्रॅक्टिकली आणि मला निश्चित खात्री आहे की येत्या सात दिवसात जे आहे याच्यावर जे आहे लेखी स्वरूपात आम्हाला ते भेटेल. आम्ही पाण्याच्या बाबतीत जे त्यांनी आम्हाला जे कारणं दिलेली आहेत त्यावर आम्ही समाधानी नाही आहोत, कारण जी माहितीच्या अधिकाराखाली भेटलेली माहिती आहे की साडेचारशे एम एल डी पाणी पुरवठा हा मोरबे धरणातून होतो, पासष्ट एम एल डी पाणी पुरवठा हा बारवी धरणातून होतो. परंतु जेव्हा आम्ही जी एस टी पीला म्हणजे सिवरेज ट्रीटमेंट प्लांटला जो पाणी जातो त्याचं आम्ही आकडेवारी विचारली तर ती आकडेवारी जी आहे ती आम्हाला महापालिकेकडून देण्यात आलेली नाहीये. तर याचाच अर्थ कुठेतरी यामध्ये जे आहे नक्कीच घोल चालू आहे, पाण्याची चोरी होते, या ठिकाणी पाण्याची गळती होते, हे निश्चित यातून समजून येतं. नाही, यावेळेस यावेळेस आम्ही महानगरपालिकेला पूर्ण सहकार्य केलेलं आहे, पोलीस प्रशासनाला देखील आम्ही सहकार्य केलेलं आहे. यानंतर जर या मागण्या जर मान्य नाही झाल्या किंवा काही राहिल्या गोष्टी तर निश्चितच आपल्याला युवक काँग्रेस जे आहे महानगरपालिकेमध्ये घुसलेली दिसेल. नागरिक नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन की या नवी मुंबई शहरातील प्रत्येक नागरिक कर भरतो, त्या कर जो भरतो प्रत्येक नागरिकापर्यंत त्याचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत. त्या साध्या साध्या गोष्टी आहेत, आरोग्याच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, या जर मूलभूत सुविधा ज्या आहेत पोहोचेपर्यंत हा लढा जो आहे युवक काँग्रेसच्या माध्यमातून माझा हा नेहमीच राहणार आहे, असं मी या ठिकाणी नवी मुंबई महानगर या सर्व शहरातील नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो.
या मोर्चामध्ये माजी मंत्री व काँग्रेसचे पश्चिम महाराष्ट्रातील मातब्बर नेते विश्वजित कदम, प्रदेशस्तरीय नेते रमाकांत म्हात्रे, संतोष शेट्टी, महिला जिल्हाध्यक्षा पूनम पाटील, इंटकचे लोकसभा विभागीय नेते मिथुन पाटील, माजी नगरसेवक अमित पाटील, माजी नगरसेविका मीरा पाटील, माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे, जिल्हा प्रवक्ता रवींद्र सावंत, ओबीसी सेलचे नेते संतोष सुतार आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. व्हिडिओ जर्नलिस्ट साईश आणि अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.